जे विषय आहे तुम्हाला माहीत आहे की दोन जलद विषय आहे. एक तर परवा सुप्रीम कोर्टाने जे 11 लोक दोषी होते बिल्किस बानो केसमध्ये आणि ज्यांची सुटका केली होती गुजरात सरकारने, ते सुप्रीम कोर्टने दणका दिला आणि सगळे जे त्यांच्या गुजरात सरकारचे निर्णय होता त्याच्या विरुद्ध जाऊन त्यांनी सांगितलं आहे की हे 11 लोक जे आहे ते दोषी आहे आणि पुन्हा त्या लोकांना त्यांनी जेलमध्ये पाठवायची सगळी व्यवस्था कोर्टाने केलेली आहे. या निर्णयाचे राष्ट्रवादीकडून आम्ही सगळे जे आहे त्याचं स्वागत करतो आणि सुप्रीम कोर्टाचे धन्यवाद करतो की या देशामध्ये न्याय स्थापित आहे असे त्यांनी सिद्ध केलेलं आहे आणि अल्पसंख्याक समाजाला एक मोठा दिलासा संपूर्ण देशामध्ये मिळालेला आहे. या देशामध्ये दुजाभाव नाही आहे, सगळे लोकांना समान न्याय मिळतो. आणि बिल्किस बानोचे पण जे स्वप्न होता ते बोलली परवा की आम्ही 1.5 वर्षांनंतर हसलो 1-2 मिनिटेसाठी, कारण असे की आम्हाला ते न्याय मिळालेला आहे. तो याच्यामुळे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून मागणी करतो की गुजरातचे मुख्यमंत्रीने राजीनामा दिला पाहिजे. कारण असे की सामूहिक निर्णय ज्यावेळी आपण घेतो त्यावेळी मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री जे आहेत ते त्याचे नेते असतात, त्यांची संपूर्ण जबाबदारी मुख्यमंत्री यांचे असतात आणि हे चुकीचे निर्णय त्यांनी घेतला आणि सुप्रीम कोर्टाने तो दाखवून दिला. याच्यामुळे ही नैतिक जबाबदारी जी आहे तो घेतली पाहिजे गुजरातचे मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांनी ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे. दुसरा, काल आमचे स्पीकर जे आहे नार्वेकर महोदयांनी एक निर्णय दिलेला आहे. तो निर्णय नाही आहे, तो स्क्रिप्ट आहे. जी स्क्रिप्ट BJPने लिहिली होती, जे दिल्लीमध्ये जे फायनल झाला होता आणि त्याच्यानंतर नार्वेकर आणि मुख्यमंत्री आणि यांचे बैठकामध्ये जे निर्णय झाला होता तो स्क्रिप्ट अगोदरच जे आहे ते सगळे तयार होती. ते स्क्रिप्ट त्यांनी काल जे आहे तो निर्णय स्वरूपात दिलेली आहे. त्यांनी कोणालाही अपात्र केले नाही आणि जे निशाणी आहे आणि हे आहे त्यांनी सांगितलं की हीच खरी शिवसेना. जगाला माहीत आहे की शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची आहे आणि बाळासाहेबांचे जे DNA आहे तो उद्धव ठाकरेकडे आहे, उद्धव ठाकरेचे जे DNA आहे तो आदित्य ठाकरेकडे आहे. ते राजनैतिक DNA शिंदेकडे असू शकतात, पण खरी शिवसेना जे आहे ते सगळ्यांना माहीत आहे की उद्धव ठाकरे साहेबांची आहे. पण त्यांनी ते सगळे डावलून सगळे एक बाजूने केला आणि हे पक्षपाती निर्णय दिलेला आहे. याचा आम्ही सगळे निषेध करतो आणि आवश्यकता असेल तर हे आमचे सगळे लोक कोर्टामध्ये जाणार आहे त्याच्या दाद मागण्यासाठी. कारण असे की हे निर्णय नाही आहे, हे जे आहे सगळे जे तय होता, नुरा कुस्ती आहे, ज्याला आपण नुरा कुस्ती म्हणतो, ते नुरा कुस्ती त्यांनी केलेलं आहे. त्यांनी BJP speaker आणि मुख्यमंत्री जे ठरलेला जे होता ते झालेलं आहे.
काँग्रेसने आंदोलन.
कोणतं?